नमस्कार मित्रांनो, कुक विथ मधुबाला चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. का मधुबाला थोडंसं व्हिडिओ टाकत नाही, तिने थोडी ही ही आहे तिचे वडील वारल्यामुळे तिने थोडं दुसऱ्या चॅनलला टाकलं इंस्टाग्रामला, तिची गाण्याचंच आहे व्हिडिओ. ह्याच्यात काय करणार आहे मित्रांनो, तुम्हाला हा ब्लॉग आहे खाण्याचा ब्लॉग आहे, म्हणजे राशन काय आणले ते दाखवत आहे तुम्हाला. बघा मित्रांनो, हे आणलेले आहे मीठ, बघा हे साखर, मीठ हे वीस रुपयाचं चाळीस रुपये, साखर वीस रुपयाची पंचेचाळीस रुपये. हे बघा हे पन्नास रुपयाचं दोनशे रुपये, लय आवडच आहे. हे बिस्किट दोन रुपयाचे पाच पाच रुपयाला, जिरे दहा रुपयाचे पन्नास रुपये, मोहरी पाच रुपयाची पन्नास रुपये. सर्व महागाई केली, अवघड आहे ते. ह्याच्यामध्ये हे आहेत काजू, हे पन्नास रुपयाचे, दहा रुपयाचे, दहा रुपयाला तर पन्नास रुपये. कोलगेट हे बघा दहा रु दहा रुपयाचे तीस रुपयाला. भांड्याचे साबण, भांड्याचे साबण आहे मित्रांनो, हे वीस रुपयाची पन्नास रुपयाला, लय महाग झालेलं आहे. पाच पाच रुपयाची टाय साबण आहे, हे पाच पाच रुपये दहा दहा रुपयाला आहे, बरोबर आहे. पाच रुपयाची साबण दहा दहा रुपये, लय अवघड आहे. आणि हे जे आहे ना किलो बघा, इथे दोनशे रुपये किलो आहेत शेंगदाणे, लय अवघड आहे. इथं दोनशे रुपये किलोचे, इथं दोनशे रुपये किलोचे पन्नास पन्नास रुपये.
नको नको.
हे बघा डाळ आहे बघा पन्नास रुपयाची किलो, आता एकशे ऐंशी.
एवढं भरलं की ग ग हे पन्नास रुपये किलो, हे किलो.
मित्रांनो बघा हे बॅग आहे आता सत्तर रुपयाची, आता हे दोनशे रुपयाला झालेली आहे. हां, जमिनी सूर्यफूल आहे. हे फरसाण आहे वीस रुपयाचा पन्नास रुपयाला, ठीक आहे. हे निरमा तीस रुपयाचा ऐंशी रुपये. हे दहा रुपयाचं
हे बघ ग.
नायलॉन हे पक तळून खायचा पन्नास रुपये, ठीक आहे. हे दहा रुपयाचं तीस रुपयाला. आणि हे आमच्या बापूला आणलेले आहे बघा, हे लसूण शेव वीस रुपयाचं, हां लसूण शेव म्हणतात त्याला, पाच रुपयाला मिळते.
मी कुठं खाल्लो? मला खायचंच नाही स्वतः खात्या.
आणि हे आहे आमच्या मधुबालूसाठी आज उपास आहे रविवारी, दहा रुपयाची दही दही बघा तीस रुपयाला मिळते. हां बघा अशा प्रकारे तुम्हाला कसा ब्लॉग वाटला नक्की लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करा मित्रांनो. एवढं सामान म्हणजे पहिले इथं हजार रुपयेमध्ये येत होते, तीन त्याला तीन तीन हजार रुपये लागले. आता जगावं का मरावं काय सांगता येत नाही, लय अवघड आहे मित्रांनो. भागायचा महागाईचा भस्मासूर आलेली आहे. तरी आता लोकसभा निवडणूक झालेली आहे मित्रांनो, तुम्ही कोणाला मतदान करा, चांगलं बघूनच करा मित्रांनो. स्वतःची आणि स्वतःच्या परिवाराची काळजी घ्या. असंच आहे ना हसत हसत कसं राहावा मित्रांनो. ब्लॉग म्हणजे लई भारी आहे बघा मित्रांनो. हा कुक विथ मधुबाला ह्या चॅनलवर हा ब्लॉग दिसेल तुम्हाला. लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करत जावा. जर सबस्क्राईब नाही केले तर हा ब्लॉग तुमच्यापर्यंत पोहोचू शकणार नाही. आणि स्वतःची आणि स्वतःच्या परिवाराची काळजी घेणे अत्यंत गरजेचे आहे मित्रांनो. बघा, तुम्ही हसत हसत राहावा आणि हसत हसत राहावा. बघा मित्रांनो, तुमच्याकडं आता कसं किलो आहे ते राशन सांगा. आमच्याकडं तर असं आहे बाबा पुण्यामध्ये. आता पुण्यामध्ये खूप ऊन आहे, तुमच्या गावाकडं कसं आहे ते पण सांगू शकता मित्रांनो. बघा, आणि स एकमेकाबद्दल आपुलकी आणि प्रेमाची भावना ठेवा आणि हसत खेळत राहावा. बघा मित्रांनो, हसणं म्हणजे हे जीवन आहे. बघा मित्रांनो, बघा मित्रांनो, ओके बाय. असेच नवीन नवीन ब्लॉग पाठवू. बाय. हां, जर लाईक करायला पैसे लागत नाही, शेअर करायला पैसे लागत नाही, सबस्क्राईब करायला पैसे नाही लागत, तर तुम्ही तुम्हाला आमचे सर्व जर ब्लॉग पाहिजे असेल, पाहाय पाहायचं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Okay bye. तुम्हाला चांगला दिवस जाऊ अशीच ईश्वराच्या प्रार्थना करतो. Bye, okay bye.